नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हे तिन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. पहिली अपडेट आहे जिल्हा परिषद भरतीबाबतची. तर अमरावतीमध्ये जर तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी अर्ज भरलेला असेल तर आता त्याची कागदपत्र पडताळणी होणार आहे आणि ही कागदपत्र पडताळणी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख सभागृह, जिल्हा परिषद कॅम्प परिसर, अमरावती येथे सकाळी दहा वाजतापासून होणार आहे. यामध्ये तुम्हाला कागदपत्रे व मूळ कागदपत्राच्या छायांकित प्रतीच्या स्वसाक्षांकित एक संचसह उपस्थित राहावं लागेल. ठीक आहे, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि ते झेरॉक्स प्रती पण तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल आणि सर्व झेरॉक्स प्रतीवर स्वतःच्या सह्या करायच्या. ठीक आहे, यादी पण जोडलेली आहे ज्या ज्या विद्यार्थ्याचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर ठीक आहे, तर ही संपूर्ण यादी जी आहे हे तुम्हाला वेबसाईटवर उपलब्ध केलेली आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला ही यादी मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुमचं तेवीस सप्टेंबरला कागदपत्र पडताळणी होणार आहे सकाळी साडेदहा वाजतापासून या पत्त्यावर. बघा मित्रांनो, यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत सरळसेवा पदभरतीच्या अनुषंगाने नॉन पेसा क्षेत्रातील उमेदवाराची अंतिम निवड यादी आणि ही यादी लावण्यात आलेली आहे आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्केचे. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, पेसा क्षेत्रातील आरक्षणाबाबत मान्य सर्वोच्च न्यायालय येथे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे नॉन पेसाची पदे भरण्यात येत आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, या ठिकाणी फक्त ह्याची यादी लावण्यात आलेली आहे. फक्त जे विद्यार्थी नॉन पेसा अंतर्गत येतात यवतमाळ जिल्ह्यामधील त्यांचीच यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. हे त्याची अंतिम निवड यादी आहे. ठीक आहे, तर बस संपूर्ण निवड यादी तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, आरोग्यसेवक पुरुष या पदाची निवड यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे नॉन पेसा क्षेत्रातील. तर नंतरची निवड यादी आहे जिल्हा परिषद यवतमाळ मार्फतच लावण्यात आलेली आहे. पदाचं नाव आहे मुख्य सेविका परिवीक्षिका, पण याची पण मित्रांनो नॉन पेसातलीच यादी लावण्यात आलेली आहे. नंतरची अपडेट आहे डब्ल्यू सी डी एक्झाम बाबतची. कन्झर्वेशन ऑफिसर या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही जर यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये तुमचा रोल नंबर दिलेला आहे आणि तुम्हाला मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे नॉर्मलाइज केल्यानंतर तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते संपूर्ण मित्रांनो यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी हा निकाल चेक करून घ्यायचा, तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, जे डब्ल्यू सी डीची एक्झाम झालेली होती त्यांचाच निकाल आहे. संबंधित विद्यार्थी जर तुम्ही यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करून घ्यायचा, तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहेत. तर शेवटी आणि सर्वात महत्त्वाची अपडेट आहे महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा संवर्ग अंतिम निवड सूची. जर तुम्ही कर निर्धारित प्रशासकीय सेवा श्रेणी अ, श्रेणी ब आणि श्रेणी क यासाठी अर्ज भरलेला असेल तर आपली अंतिम निवड सूची या ठिकाणी चेक करून घ्यायची. याची निवड यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, हे चारही अपडेट खूप महत्त्वाचे होते. तर चारही बाबतची जर पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. तर या सर्वांची पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. नगर परिषद निकाल जो आहे व्यवस्थित चेक करून घ्यायचा आणि इतरही निकाल व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.